पार्वती पते हर हर महादेव. गोपाल श्री कृष्ण भगवान की. श्री गुरुदेव दत्त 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 अलख. ओम निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी Shantigiriji Maharaj बजरंग बली की संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज की जय.
महाराज की जय. की जय. जय.
मातोश्री म्हाळसा माता की मातोश्री फुला माता की जय.
जय. जय. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
मग आज बाबांना का पस्तीस वर्षापूर्वीचा प्रसंग आठवला. किती? पस्तीस वर्षापूर्वी या सातपूरमध्ये बाबाजीचा पालखी सोहळा आपण सर्वांनी केला लक्षात. आज बाबाजींना आपण शरीरधारी पाहू पाहू शकत नाही, पाहू शकत शकलो नाही की नाही. पुन्हा बघा या ठिकाणी बाबांना आठवण करून द्यावीशी वाटते सातपूरकरांना की या त्या पालखीमध्ये बाबाजी असताना आपल्या या सातपूरच्या भक्तांनी बाबांचा पालखी सोहळा संपन्न केला होता. तो वीर बघा, तो वीर वीर आणि आज पस्तीस वर्षानंतर की आमच्या सातपूरकरी श्रद्धा का श्रद्धा बाबांच्या वेळेला जी पाहायला मिळाली त्याच्यापेक्षा ही दुप्पट नाही चौपट अनेक पटीने बाबांना या ठिकाणी पाहायला मिळते. म्हणून टाळी वाजून सातपुऱ्यांचा अभिनय लक्षात घ्या. आणि जसं बाबांची मिरवणूक काढली तसे आमच्यासारखे जे बघा एक काय भाव भाव बघा भाव या बाबाजीपासून काय हा प्रेम, विचार, भाव, श्रद्धा यांच्या, कारण बाबाजी म्हणायचे बरं का, आणि आपल्याला सातपूरला कशाला जायचं म्हणे बरं का, एखादी सोडायला बघा द्वादशावर लक्षात घ्या. म्हणून अशा रीतीने काय बघा प्रेम बाबाजींचं सातपुरावर असावं, सातपूर कायमचं बाबेला असावं. म्हणून आपण अशा बाबाजीचं फक्त आपण काय करू शकतो, त्यांचं गुण गाऊ शकतो, त्यांचे विचार बघा आपण ऐकू शकतो. मात्र जी माया प्रेम बाबांना सर्वांना दिलं त्याचा विरह मात्र आपण आज सहन करू शकत नाही. म्हणून आपण बाबाजींचं गीत घेऊया बरं का, जनार्दन स्वामींची.
जनार्दन स्वामींची
हां मी हां
हॅलो
जनार्दन स्वामींची हां.
आ जनार्दन बाबांची माया निराळी, जनार्दन बाबांची माया निराळी, धावत येती बाबा संकट काळी, धावत येती बाबा संकट काळी. जनार्दन स्वामींची माया निराळी, धावत येती बाबा संकट काळी, धावत येती बाबा संकट काळी.
भगवान शंकराचा तोची अवतार, तोची अवतार. करण्या निघाले बाबा जगाचा उद्धार, जगाचा उद्धार. भगवान शंकराचा तोची अवतार, खरा अवतार. कराया निघाले बाबा जगाचा उद्धार, जगाचा उद्धार. तुझे नाम माझ्या मुखी राहो वेळोवेळी, तुझे नाम माझ्या मुखी राहो वेळोवेळी. धावत येती बाबा संकट काळी, धावत येती बाबा संकट काळी. बाबांचा आशीर्वाद पडतो
पडतो आमच्या पडतो आमच्या कानी.
साऱ्या जगाचा तोच खरा स्वामी, तोच खरा स्वामी. बाबांचा आशीर्वाद पडतो आमच्या कानी, पडतो आमच्या कामी. साऱ्या जगाचा तोच खरा स्वामी, तोच खरा स्वामी. कुणी वाजवा टाळ वीणा, कुणी वाजवा टाळी, कुणी वाजवा टाळ वीणा, कुणी वाजवा टाळी. धावत येती बाबा संकट काळी, धावत येती बाबा संकट काळी. जनार्दन स्वामींची माया निराळी, जनार्दन बाबांची माया निराळी.
काय बघा बाबाजींची माया तुमच्या आमच्या आहे की नाही? म्हणून अशी विभूती बघा होणे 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 नाही लक्षात. आपण आपण म्हणतो ना, येतील भाऊ जातील भाऊ, का येतील भाऊ जातील भाऊ, अनेक येतील आणि जातील.
म्हणून म्हणून आपण ही बाबांचं स्मरण फक्त करू शकतो. म्हणून पुनश्च पुनश्च तसं बघा आणखी दुसरा एक प्रसंग बघा, कोलेवाडीला बघा, कोलेवाडीला असाच प्रसंग बाबांचा प्रवचनातून निघाला बरं का. बाबांचं प्रवचन त्या ठिकाणी सुरू झालं असताना की बाबाजींना आपल्या मातोश्रीची आठवण आली बघा, आठवण आली होती. आणि बाबाजींना मातोश्रीची आठवण आल्यानंतर आठवणचा येण्याचं कारण की त्यांचे बाजारपाटी भयंकर त्रास बघा द्यायच्यावर का बाबाजीला आणि मातोश्री म्हाळसा मातेला. आणि मग त्या ठिकाणी अनेक धाग धाक त्या बाजारावर धाक बघा म्हाळसा मातेला आणि बाबाजींना असायचा. त्याला अत्यंत कठीण परिस्थिती होई. त्या परिस्थितीतून बाबाजींना म्हाळसा मातेने सांभाळलं का. नवीन ते बाबाजींचं जो बाजीराव पाटलांचा काय विचार होता, त्यांना काय वाटायचं बरं का, बाबाजींना साधू होणे त्यांना काय वाटायचं आणि आपल्या कुळाला कलंक आहे, हा कुळाला कलंक आहे बघा, आपल्या कुळाला कलंक लावतो म्हणे, आपण पाटील कुळातले आहोत. आणि म्हणून तर त्यासाठी म्हणे आपण काय करू, न्हावी बघा न्हावी बघा न्हावी आणू आणि काय करू म्हणे यांचं दाढी जटा काढून टाकू बरं का. आणि मग बघ त्यावेळेला न्हावी बघा बाजीराव पाटलांनी बाबांच्या दाढी जटा काढण्यासाठी आणल्या बरं का. आणल्या आणल्यानंतर ज्याला बघा तो न्हावी बाबांच्या दाढी जरा काढायला लागला ना बघा, तर काय जाय काय व्हायचं, वस्तारच काय व्हायचं ऑटोमॅटिक उलटा होऊन जायचा बघा, लक्षात घ्या.
उलटायचं पलटायचं.
का असे अनेक असे असे प्रसंग. आणि ज्यावेळेला बाबांचा प्रसंग चांगला सा आठवला होता किंवा सांगितला वर्णन केला, त्याला बाबांच्या बघा नेत्रातून आम्ही प्रत्यक्ष बघितले, बाबांच्या नेत्रातून बघा त्यातून अश्रुधारा बघा सुरू झाला झाला होता. किती प्रेम बघा बाबांचं आपल्या मातोश्री होतं. तर तदो तदोतच आपल्याही बाबांचं आपलं किती प्रेम आहेत. आणि कोणत्या आणि कोणत्या रूपाने बघा बाबाजी आपल्यासोबत प्रेम करतात. म्हणून आपण काय म्हणतो प्रेमाने आवडीने काय म्हणतो, मा सहित जय जय जनार्दन महा
जनार्दन. जय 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 जनार्दना, म्हाळसाईच्या नंदना. जय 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 जनार्दना, म्हाळसाईच्या नंदना. अवतार घे धर्म रक्षणा, अवतार घे धर्म रक्षणा, म्हाळसाईच्या नंदना.
म्हणा म्हणा टाळ्या म्हणा सर्वांनी.
जय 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 जनार्दना, म्हाळसाईच्या नंदना.
नंदना
बाबाजींची घेऊन विधी दूर झाल्या व्याधी व्याधी. बाबाजींची घेऊन विधी शुद्ध झाली आमची बुद्धी. अवतार घेई धर्मरक्षणा, अवतार घेई धर्म रक्षणा. म्हाळसाईच्या नंदना जय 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 जनार्दना, म्हाळसाईच्या नंदना जय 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 जनार्दना, म्हाळसाईच्या नंदना.
आता वीस मिनिट नंतर.
धन्यवाद. पूजनीय बाबाजींचे आशीर्वाद आपण सर्वजण श्रवण करतोय आणि बाबाजींचे आशीर्वाद आपण सर्वजण प्राप्त करत असताना खऱ्या अर्थानं ज्यावेळेस संन्यास स्वीकारला जातो तर संन्यासाला स्वतःचं पिंडदान स्वतः करावं लागतं, स्वतःची दशक्रिया स्वतः करावी लागते, स्वतःचं श्राद्ध स्वतःला घालावं लागतं आणि संपूर्ण कर्म झाल्यानंतर माझं उर्वरित आयुष्य संपूर्ण जनता जनार्दनाच्या कल्याणासाठी राहील अशी शपथ घेतल्या जाते. त्यानंतर खऱ्या अर्थानं संन्यास विधी पूर्ण होतो. आणि संन्यासाच्या जीवनामध्ये सुख दुःख, मान सन्मान, अपमान या गोष्टींना कुठेही थारा नसतो. सातपूरकरांनो, तुमची सेवा, तुमचं कार्य, तुमचं कर्तृत्व आणि आज बाबाजींनी ज्यावेळेस आपल्या सत्संगाला सुरुवात केली तर जुन्या आठवणींना बाबाजींचा जो उजाळा या ठिकाणी आला आणि ज्या संन्याशांना स्वतःचं पिंडदान करताना कधी डोळ्यामध्ये अश्रू आले नाही, आज ते आनंद अश्रू सातपूरकरांकरता बाबाजींच्या डोळ्यामध्ये आले. आणि ही तुमच्या सेवेची खऱ्या अर्थानं पोच पावती आहे. तुम्ही किती देणगी देतात, किती पैसा देतात यावर गुरुचा आशीर्वाद भेटत नाही. तुमची श्रद्धा किती एकनिष्ठ आहे यावरती खऱ्या अर्थानं गुरुचा आशीर्वाद मिळतो. आणि ती पोच पावती आपल्या सेवेची तेवढ्या सिद्ध महापुरुषाच्या नेत्रातनं एखाद्या गावाकरता भक्तांकरता अश्रू, आनंद अश्रू यावे. आणि जुन्या आठवणींमध्ये आज बाबाजी सुद्धा त्या ठिकाणी गैभरून गेले आणि निश्चित ही आनंद अश्रू आहेत. असो बाबाजींच्या पावन सानिध्यामध्ये आणि ते आनंद अश्रू इतके आहेत का बाबाजींना मध्ये भजन घ्यावं लागलं दोन वेळेस, हे वास्तव आहे. आणि म्हणून आज बाबाजींच्या सत्संगामध्ये आपण सर्वजण असताना पुढे पण आपल्या सगळ्यांना एका भजनाकडे, भक्तिगीताकडे आपल्याला जायचंय. एक सुंदर असं भक्तिगीत या ठिकाणी होईल. विसरू नको रे जनार्दनाला. हे भक्तिगीत घेत असताना ज्यांचे अनंत उपकार आपल्यावरती आहेत त्या सद्गुरूंना आपल्याला विसरायचं नाही. मात्र त्या भक्तिगीतामध्ये मी सगळ्यांना एक छोटंसं नम्र आव्हान करत का श्री क्षेत्र ओझर या ठिकाणी जे जनशं